akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू. सी. पी. राधाकृष्णन आणि बी. सुदर्शन रेड्डी यांच्यात लढत. नमो शेतकरी महासन्मान किसान योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात. मराठा आरक्षणाच्या संदर्भातला जीआर मागं घेण्यासाठी छगन भुजबळ यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. जीआर मागं घेणार नसल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांचं स्पष्टीकरण. स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कारांमध्ये अमरावतीला राष्ट्रीय पातळीवरचा पहिला पुरस्कार. आणि नेपाळचे प्रधानमंत्री के. पी. शर्मा ओली यांचा राजीनामा, भारतीय नागरिकांना नेपाळ दौरा टाळण्याचा सल्ला. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू झाली आहे. या निवडणुकीसाठी भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडून MAHARASHTRA चे राज्यपाल सी. पी. राधाकृष्णन आणि इंडिया आघाडीतर्फे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती बी. सुदर्शन रेड्डी यांच्यात लढत आहे. आज सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मतदान झालं. आज सकाळी सर्वप्रथम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मतदान केलं. त्यानंतर संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या सदस्यांनी मतदान केलं. नमो शेतकरी महासन्मान किसान योजनेचा सातवा हप्ता आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते MUMBAI तून वितरित झाला. राज्यातल्या 91.5 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी 2000 याप्रमाणे सुमारे 1900 कोटी रुपये जमा होतील. या सातव्या हप्त्यामध्ये एप्रिल 2025 ते जुलै 2025 या महिन्यांचं अनुदान लाभार्थ्यांना दिलं जाईल. उपसा जलसिंचन योजनांसाठीच्या वीज दर सवलतीला मार्च 2027पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. आज MUMBAI त झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाला. अतिउच्चदाब, उच्चदाब आणि लघुदाब उपसा जलसिंचन अशा सर्व प्रकारच्या 1789 योजनांना वीज दरात सवलत मिळत असल्यानं या मुदतवाढीचा लाभ सर्व शेतकरी सभासदांना होणार आहे. नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात हुडकोकडून 2000 कोटी रुपयांचं कर्ज घ्यायलाही मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. पूरग्रस्त जम्मू काश्मीरला MAHARASHTRA सरकारकडून 5 कोटी रुपयांची आर्थिक मदत केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते आज MUMBAI त बातमीदारांशी बोलत होते. याशिवाय भाजपातर्फे आवश्यक ती मदत सामुग्री पुरवली जात आहे. आज सामुग्रीचा एक ट्रक काश्मीरला पाठवला असून राज्याच्या विविध भागातून आणखी ट्रक भरून मदत सामुग्री पाठवली जाईल, असं त्यांनी सांगितलं.
राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात 2 सप्टेंबरला जारी केलेला जीआर अर्थात शासन निर्णय मागे घ्यावा किंवा त्यात सुधारणा करून स्पष्टता आणावी, अशी मागणी राज्याचे मंत्री तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबळ यांनी केली आहे. तसं पत्र त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलं आहे. या जीआरमध्ये मोघम शब्दयोजना असल्यानं सरसकट मराठा समाज ओबीसीमध्ये येऊ शकतो आणि ओबीसी प्रवर्गातल्या लहान घटकांचं मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे यात आवश्यक ती दुरुस्ती आणि स्पष्टता आणणं आवश्यक आहे, असं या पत्रात म्हटलं आहे. तर मराठा आरक्षणाबाबत मंत्रिमंडळ उपसमितीनं अतिशय विचार करून निर्णय घेतले आहेत, त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. त्यामुळे शासन निर्णय मागे घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही, असं या उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. या निर्णयाबद्दल छगन भुजबळ यांचा काही गैरसमज असेल तर त्यांची भेट घेऊन दूर करू, असं ते म्हणाले. मराठा समाजातल्या नागरिकांना कुणबी दाखले देण्याची प्रक्रिया, मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया, मृत आंदोलकांच्या वारसांना शासकीय महामंडळात नोकरी देण्याची प्रक्रिया यावर आज उपसमितीच्या बैठकीत चर्चा झाल्याचं विखे पाटील यांनी सांगितलं. वस्तू आणि सेवा कराच्या पुनर्रचनेत मासेमारी आणि मत्स्य व्यवसायासाठी गरजेच्या अनेक वस्तूंवरचे कर कमी झाले असल्यानं या क्षेत्रातल्या व्यावसायिकांना फायदा होणार आहे. त्याविषयी सविस्तर माहिती ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
देशातून निर्यात होणाऱ्या मालात मत्स्योत्पादनाचा वाटा लक्षणीय आहे. मत्स्य व्यावसायिकांना आवश्यक वस्तूंवरचा कर कमी झाल्यानं मत्स्योत्पादनांच्या किमती नियंत्रणात ठेवता येतील. मासेमारी बोटींची डिझेल इंजिनं, पंप, मत्स्यशेतीसाठी वापरली जाणारी फवारणी यंत्र इत्यादींवर आता 12% ऐवजी 5% दरानं कर आकारणी होईल. अमोनिया, मत्स्यशेतीसाठीचे सूक्ष्म पौष्टिक घटक, मासे टिकवण्यासाठीचं साहित्य यांच्यावरचा करही आता 5% राहील. ऐकूया एका मत्स्य व्यावसायिकाची प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
मासे पकडण्यासाठीची जाळी, डिझेल इंजिनं आणि मासे टिकवण्यासाठीचे जिन्नस, बाकी अवजारं यांच्यावरचा कर कमी झाला तर किमती आटोक्यात राहतील. मासेमार व्यावसायिकांना त्याचा निश्चित फायदा होईल.
सुमारे 3 कोटी लोकसंख्येला या बदलांचा फायदा मिळणार आहे. मत्स्योत्पादनं स्वस्त झाली तर मत्स्याहारी ग्राहकांनाही दिलासा मिळणार आहे. मांसाहारी ग्राहकांना देखील दिलासा मिळेल असे बदल नव्या कररचनेत आहेत. पशुजन्य चरबी, मांसाची सॉसेजेस, मांस किंवा माशांपासून मिळणारी पेय, तेल या गोष्टींवरचा कर आता 12%ऐवजी 5% राहील. नवीन कररचना येत्या 22 सप्टेंबरपासून लागू होईल.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. स्वच्छ वायू सर्वेक्षण आणि पाणथळ शहरांच्या पुरस्कारांमध्ये अमरावतीला राष्ट्रीय पातळीवरचा पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. 3 ते 10 लाख लोकसंख्या असलेल्या शहरांच्या श्रेणीत हा पुरस्कार जाहीर झाला आहे. केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी नवी दिल्लीत या पुरस्कारांचं वितरण केलं. याशिवाय इंदूर, जबलपूर, आग्रा, सुरत, झाशी, मुरादाबाद, अलवर, देवास, परवानू, अंगुल या शहरांनाही विविध श्रेणीत पुरस्कार मिळाले. देशभरातल्या 130 शहरांमध्ये झालेल्या सर्वेक्षणानंतर हे पुरस्कार देण्यात आले. नेपाळचे प्रधानमंत्री के. पी. शर्मा ओली यांनी दिलेला राजीनामा आज राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी स्वीकारला. गृहमंत्री रमेश लेखक, आरोग्यमंत्री प्रदीप पौडेल, कृषीमंत्री रामनाथ अधिकारी, पाणीपुरवठा मंत्री प्रदीप यादव यांनीही राजीनामे दिले आहेत. नवीन सरकार स्थापन होईपर्यंत ओली यांनी काळजीवाहू प्रधानमंत्री म्हणून काम पाहावं, असं राष्ट्रपतींनी सांगितलं आहे. समाजमाध्यमांवरच्या बंदीविरोधात आंदोलन करणाऱ्या हजारो आंदोलकांनी आज ओली यांच्या कार्यालयात शिरून सरकारविरोधी घोषणाबाजी केली, तसंच त्यांच्या निवासस्थानाला आग लावली. माजी प्रधानमंत्री प्रचंड, शेरबहादूर देउबा, इतर मंत्री यांच्या घरावरही हल्ला करण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केला. काही आंदोलकांनी सर्वोच्च न्यायालयासह इतर न्यायालयांमध्येही आग लावली. काठमांडू, पोखरा, इटहरी इथली संचारबंदी झुगारत आंदोलकांनी निदर्शनं केली. त्यामुळे देशभरात तणावाचं वातावरण आहे. नेपाळमध्ये सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तिथं राहणाऱ्या भारतीय नागरिकांनी सावधगिरी बाळगावी आणि नेपाळी प्रशासनानं दिलेल्या मार्गदर्शक सूचना पाळाव्यात, असं आवाहन परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं केलं आहे. नेपाळमधला तणाव शांत होईपर्यंत भारतीय नागरिकांनी तिथं प्रवास टाळावा, असं आवाहन सरकारनं केलं आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एअर इंडिया आणि इंडिगो या विमान कंपन्यांनी दिल्ली ते काठमांडू दरम्यानची विमान उड्डाणं आज रद्द केली. वातावरणातली वाढलेली आर्द्रता आणि तापमानातले चढउतार यामुळे डासांची उत्पत्ती वाढली असून राज्यभरात डेंग्यू, चिकनगुनिया यासारख्या कीटकजन्य आजारांचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. राज्यात आतापर्यंत डेंग्यूचे 5962 रुग्ण आढळले असून त्यापैकी पुणे जिल्ह्यात सर्वाधिक 265 रुग्ण आहेत. राज्यात चिकुनगुन्याचेही 1945 रुग्ण आढळले आहेत. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी विशेष एनआयए न्यायालयाच्या निकालाला स्फोटातल्या पीडितांच्या कुटुंबियांनी MUMBAI उच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. गेल्या 31 जुलै रोजी न्यायालयानं या प्रकरणातल्या सातही आरोपींची निर्दोष मुक्तता केली होती. या प्रकरणी येत्या 15 सप्टेंबर रोजी MUMBAI उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे.
8 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी मॉरिशसचे प्रधानमंत्री डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम आणि त्यांच्या पत्नी वीणा रामगुलाम यांचं आज MUMBAI त आगमन झालं. राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी त्यांचं स्वागत केलं. शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन अधिग्रहण करायला विरोध केल्याप्रकरणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे बीड जिल्हा सचिव अजय बुरांडे यांच्यासह इतर कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. हवामान. येत्या 2 दिवसात विदर्भात अनेक ठिकाणी, कोकणात काही ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू. सी. पी. राधाकृष्णन आणि बी. सुदर्शन रेड्डी यांच्यात लढत. नमो शेतकरी महासन्मान किसान योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात. मराठा आरक्षणाच्या संदर्भातला जीआर मागं घेण्यासाठी छगन भुजबळ यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. जीआर मागं घेणार नसल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांचं स्पष्टीकरण. स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कारांमध्ये अमरावतीला राष्ट्रीय पातळीवर पहिला पुरस्कार आणि नेपाळचे प्रधानमंत्री के. पी. शर्मा ओली यांचा राजीनामा, भारतीय नागरिकांना नेपाळ दौरा टाळण्याचा सल्ला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.